श्री स्वामी समर्थ स्वयंपाक घरातील तव्यासाठी दहा वास्तू टिप्स एक गरम तव्यावर पाणी टाकू नका जीवनात दुर्दैव येईल दोन रात्री गॅसवर तवा ठेवू नका पैशाची कमतरता भासेल तीन तव्यावर मिठाचा प्रयोग करा घरात धनसंपत्ती वाढेल मित्रमैत्रिणींनो आपल्या घरात समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात ज्यांचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वस्तूचे नियम पाळावेत विशेषत स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर वास्तूला खूप महत्व असते तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात स्वयंपाकघरातील पॅनचा गैरवापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकते त्यामुळे आज आपण या व्हिडिओ मध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊया एक खराब तवा वापरू नका वास्तुशास्त्रानुसार चुकूनही पोळी बनवताना घाण तवा वापरू नये अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घरच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे दोन जळलेले पॅन कधीही वापरू नका पोळी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते तीन तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकते मित्रमैत्रिणींनो जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट मध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहतील चार रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाक घरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हो हानिकारक ठरू शकते असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते पाच जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुडवावे तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही सहा खालील प्रकारे तव्याचा वापर करू नका सकाळी वापरलेला तवा कापडाने कधीही पुसून रात्री त्यात पोळी शिजवू नये असे केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि यामुळे घरात आजार येऊ शकते सात तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओर बडू नये तवा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तवा खरवळल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात आठ गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅसवरून उतरवल्यावर लगेच यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्याच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा दहा तव्यावर मिठाचा उपाय करा तुमचा मान समाजात कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्येचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरात सुख समृद्धी राहते तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गायीसाठी काढावी त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुख शांती नांदते तर मित्रांनो तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ राहतील